नमस्कार. सावंतवाडीच्या नगर परिषदेचं राजकारण आता खूपच तापलेलं आहे. सहा महिला भगिनी या ठिकाणी आपलं नशीब आजमावत आहेत. यात सर्वात फ्रेश आणि एक नवीन चेहरा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून दस्तरखुद्द युवराज्ञी अर्थातच श्रद्धा राजे भोसले हे आपलं नशीब आजमावत आहेत. श्रद्धा राजे ह्या राजकारणात नवीन असल्या तरी सुद्धा राजघराण्याचा एक मोठा इतिहास आहे. दस्तरखुद्द महात्मा गांधीजींनी ज्या घराण्याचा उल्लेख रामराज्य म्हणून केलेला आहे, अशा एका प्रतिष्ठित घराण्यातून त्या येतात आणि आज त्या कुठेतरी फ्रंट फुटला येऊन आपली अ, जी दावेदारी आहे ती पेश करतायत आणि जनतेतून त्यांना मोठा प्रतिसाद मिळतोय. दुसरीकडे त्यांच्यासमोर शिंदे सेनेच्या माध्यमातून ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर या सुद्धा नशीब आजमावत आहेत, त्या सुद्धा डोअर टू डोअर प्रचार करता आहेत. तिसरी एक महत्वाची एंट्री या ठिकाणी झालेली आहे, ती म्हणजे महिला काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षा साक्षी वंजारी. साक्षी वंजारी या सुद्धा आपलं नशीब आजमावत आहेत, त्या सुद्धा वार्ड टू वार्ड फिरतायत, डोअर टू डोअर त्या जात आहेत. चौथी एक महत्वाची उमेदवार म्हणजे मागील काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या अ, अनुषंगाने आणि अपक्ष निवडून सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या सपोर्टने उपनगराध्यक्ष आणि काही काळ हंगामी नगराध्यक्ष पद ज्यांनी भूषवलं त्या सामाजिक कार्यकर्त्या अन्नपूर्णा कोरगावकर या सुद्धा नशीब आजमावत आहेत. अशातच उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या सीमा मठकर या सुद्धा रणांगणात आहेत. अर्थातच खरी लढत ही तिरंगी आणि चौरंगी होणार आहे. कोण किती मतं घेतो आणि कोण किती आघाडी घेतो हे तीन तारखेला स्पष्ट होणार आहे. पण तत्पूर्वी आपण जाणून घेणार आहोत कोण होणार सावंतवाडीची कारभारीण. अर्थातच सावंतवाडी आता महिला राज येत आहे. सावंतवाडीमध्ये ह्या सहाही महिलांपैकी कुणाच्या गळ्यात मतदान पळतं आणि कुणाच्या गळ्यात पराभव होतो हे स्पष्ट होणार तीन तारखेला. पण तत्पूर्वी सावंतवाडीची कारभारीण आणि सावंतवाडीच्या मनातील कारभारीण कोण हे आपण जाणून घेणार आहोत स्ट्रेट ड्राईव्ह मधून. सकाळी मॉर्निंग वॉकला विनीता चोडणकर ताई इथून जात होत्या आणि त्यांना आपण थांबवलेलं आहे. खरं तर महिला राज येत आहे, पण महिलांना सुद्धा आपल्या काहीतरी भावना इथे अभिव्यक्त व्हायच्या असतात. विनीता ताई, आजकालचं राजकारण आणि आजकालची जी प्रतिमा आहे राजकारणाची, आणि आता सहा महिला आपल्याकडे लढता आहेत, युवराज्ञी आहेत, सीमा मठकर आहेत, अन्नपूर्णा कोरगावकर आहेत आणि ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर यांच्यात मुख्य चौरंगी लढत होतीये. आप, आपली प्रतिक्रिया काय?
प्रतिक्रिया एवढंच आहे की ज्या आता उभ्या राहिल्या आहेत त्यांनी कमीत कमी सर्व महिलांचा, महिलांचा कशाला, सगळ्यांना आपले जे हे आहेत त्या सगळ्यांचा विचार करून पावलं उचलावीत. त्यांनी स्व याने जरा आपल्या आमच्यासारख्या लोकांची जरा चौकशी करावी, कधीतरी भेट देऊन त्यांच्या काही अडीअडचणी असतात त्या जाणून घ्याव्यात, हेच विचारणं आहे आणि त्याप्रमाणे उपाययोजना करावी.
जाणून घ्यायचं.
एकदा निवडून आल्यानंतर जर त्यांनी तोंड दाखवलं नाही, नुसते कार्यक्रम करून उपयोग नाहीये, काहीतरी मान समस्या सोडवायला पाहिजे, त्याच्यासाठी त्यांनी वेळ दिला पाहिजे, एवढंच माझं कारण म्हणणं.
बरोबर. समस्या, हा. ताई, अ, गेली कित्येक वर्ष तुम्ही सावंतवाडीमध्ये आहात. सावंतवाडीच्या कुठच्या समस्या अशा तुम्हाला जेन्युइन आहेत की त्या या महिला निवडून आल्यानंतर त्यांनी सोडवल्या पाहिजेत, ज्या तुम्हाला भेडसावतायत, ज्या तुमच्या अगदी अ, परवलीच्या आहेत, दैनंदिन जीवनामध्ये त्या तुम्हाला जाणवतात की ही समस्या कायमची सुटली पाहिजे?
सुटली पाहिजे म्हणजे तुमचं अ, पाण्या पाण्याची, दुसरं म्हणजे रस्ते, ते जे तुम्ही ता वर्षानुवर्ष तुम्ही करत राहता ते जरा लवकरात लवकर केलं तर जरा प्रमाण बरं होईल ना.
पाण्याची आहे, ड्रेनेजची आहे. हम्म, हम्म.
आणि करता ते प्र चांगलं वापरा वस्तू.
अच्छा अच्छा,
तुम्ही जर बाहेरचा दरवर्षी तुम्हाला पावसात आपल्याला रोड बदलावे लागतात, का बदलावे लागतात याचा विचार करा ना.
बरोबर. कामाचा दर्जा, कामाचा दर्जा.
हा, पैसे खाण्यापेक्षा लोकांच्या सुविधा जरा जर बघितल्या तर त्याचा उपयोग जास्त होईल आणि त्यांना आम्ही निवडून देऊ आनंदाने.
क्या बात है. नक्-
पण आमच्यासाठी काहीच करत नाही म्हटल्यावर मग मनच विटलेलं आहे.
नक्कीच.
आता मतदानाबद्दल मन विटलेलं आहे.
खूप निवडून ये.
पैसे द्या आणि तुम्ही निवडून या.
ख- खरोखर त्यांनी जी आपली खंत व्यक्त केली आहे, आमचा एपिसोड बघणाऱ्या तमाम मतदारांना त्यांनी भावनिक आवाहन केलं आहे की अ, पाच वर्ष आम्हाला कोणी भेटतच नाही, एकदा निवडून गेलं तर आमची कोणी विचारपूस सुद्धा खा- करत नाही, मात्र आता आमच्या दारोदारी सगळेच येतात, सगळेच पक्ष अ, मताचं ते भीक मागतायत असं सुद्धा त्या म्हणाल्या. अर्थातच अ, अजून काही लोक इथून जाणार आहेत, आपण बाजारपेठेत पण जाणार आहोत आणि बोलक्या प्रतिक्रिया विनिताताईंनी ज्या दिल्या तशाच आपण देणार आहोत. सावंतवाडी शहरामध्ये आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गेली कित्येक वर्ष सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे पॉली परेरा अंकल आपल्यासोबत आहेत. पॉली अंकल, आता अ, सहा महिला लढत आहेत, त्याच्यात खरी चौरंगी लढत आहे. युवराज्ञी आहेत अ, श्रद्धा राजे, अ, दुसरीकडे अ, शिंदे सेनेकडून ॲडव्होकेट नीता सावंत आहेत, अ, तिसरीकडे साक्षी वंजारी काँग्रेसकडून आहेत, अ, पुन्हा अ, सीमा मटकर आहेत अ, उबाठाकडून आणि आव्हान उभं केलं आहे ते अन्नपूर्णा कोरगावकर. ह्या पाच उमेदवारांमध्ये जी लढत होणार आहे, आपला अनुभव काय सांगतो?
आम्ही मला वाटतं तुम्ही अं, ह्यांना श्रद्धा सा- संध्या राजे भोसले यांना मतदान करावं, कारण ते नवीनच आहेत आणि काहीतरी नवीन करू इच्छितात ते सावंतवाडीसाठी.
राजे
आणि राजघराण्याचं त्यांना पाठबळ आहे आणि सर्वसाधारणपणे राजघराण्याला सगळे सावंतवाडीकर मानतात, त्याच्यामुळे तिला आजच्या सणा जळजळ वाटते.
बरोबर. आजच्या क्षणाला त्यांचं पारडं जड वाटते.
तर त्यांना तुम्ही मतदान करावं असं माझी इच्छा आहे. तर ते काय चांगलं काम करत करतील. जरी त्यांना मराठी येत नसलं चांगलं तरी ते शिकण्याचा प्रयत्न करतायत आणि दारोदारी जात आहेत.
शिकण्याचा तर प्रयत्न करतायत.
असं काही नाही की ते तुम्हाला भाषेचा काही प्रश्न नाही आणि त्यांना भेटण्यासाठी तुम्ही केव्हाही त्यांच्या अ, ब- ब- राजवाड्यात जाऊ शकता असं माझं मत आहे.
तुम्हाला ती भाषा
माझे वडील पण त्यावेळी राजकारणाच्या सेवेत होते आणि ज्यावेळी सावंतवाडी स्टेट बँक होती त्यावेळी बापूसाहेबांच्या सेवेत ते होते आणि आम्ही राजकारणाबद्दल आम- माझा आम्हा असा अभिमान आहे. त्याच्यामुळे अं, ते काहीतरी श्रद्धाराजे काहीतरी नक्कीच करतील याची खात्री आहे आम्हाला आणि श्रद्धाराजेंसाठी तुम्ही मतदान करा असं माझं आव्हान आहे.
श्रद्धाराजे अतिशय महत्वाची प्रतिक्रिया दिलेली आहे आणि खऱ्या अर्थाने अ, राजकारणामध्ये नवीन चेहरा आहे, फ्रेश चेहरा आहे आणि त्या खर तर राजघराण्यातून बिलॉंग करतात आणि राजघराण्याला एक प्रतिष्ठा आहे, एक परंपरा आहे. मी मागाशी सांगितलं तसं तर खुद्द गांधीजींनी ज्या घराण्याचा अ, रामराज्य म्हणून उल्लेख केला आणि काकांचा सुद्धा अनुभव आहे की भाषेचं कुठे बंधन नाहीये, युनिटी इन डायव्हर्सिटी आपण म्हणतो, पण आज त्यांची जी प्रांजळता आहे त्या कुठेतरी अ, करतायत असं का काका दुसरे जे उमेदवार आहेत, सावंत कविटकर आहेत, सीमा मटकर आहेत आणि अन्नपूर्णा कोरगावकर आहेत, यांचं आव्हान अ, किती प- कशा पद्धतीने असू शकतं?
नाही, आहेत त्या सगळे काम करतायत समजलं, त्याच्यामुळे ते नवीन चेहऱ्याला आपण संधी द्यायला पाहिजे असं माझं मत आहे.
हं. संदीप अ, पॉली अंकलांचं मत आहे की श्रद्धा राजेंचं आजच्या क्षणाला पारडं जड आहे आणि जनमानसांमध्ये एक नवीन चेहरा आहे, राजघराण्याबद्दलची एक नवीन प्रतिष्ठा आणि एक मानाचं स्थान जनतेमध्ये आहे. पाहूया अजून काही अ, प्रतिक्रिया आपल्याकडे येतीलच. कोण होणार सावंतवाडीची कारभारीण? परशुराम दादा आपल्यासोबत आहे. परशुराम दादा, खरी लढत पंचरंगी आहे, चौरंगी आहे. आपला आजपर्यंतचा अनुभव आणि आता ज्या महिला उभ्या आहेत त्याच्यामध्ये श्रद्धा राजे आहेत, नीता सावंत कविटकर मॅडम आहेत, साक्षीताई वंजारी आहेत, अन्नपूर्णाताई आहेत आणि सीमा मटकरताई आहेत, यांच्यात खरी लढत होतीये. अ, सावंतवाडीचा इतिहास हा फार वेगळा राहिलेला आहे. इथले मतदार सुज्ञ आहेत, अ, विचारपूर्वक ते मतदान करतात. काय वाटतं?
मला एकच सांगायचं की कोणी आले तरी एक, अं, सावंतवाडीचा विकास झाला पाहिजे, बरोबर की नाही?
बरोबर.
असं आणि काय, कोणी आले तरी शेवट काय, एक तेवढं सावंतवाडीचा विकास झाला तर झालं. आणि काय,
पण अ, ह्या ज्या पाच आहेत त्याच्यात कुणात जास्त फाईट वाटते तुम्हाला? खरी लढत कुणात?
जास्त फाईट म्हणजे आता अन्नपूर्णा कोरगावकर शक्यता आहे असं वाटतं.
हम्म. अच्छा,
आणि आणि कोण आहे ते शिवराज सीमा मटकर, हो
युवराज्ञी आहेत, त्याच्यानंतर सीमा मटकर आहेत, साक्षी वंजारी आहेत.
चान्स आहे. साक्षी वंजारी आणि सीमा मटकर त्यांना पण चान्स आहे. म्हणजे नवीन व्यक्ती कोणतरी पाहिजे, बरोबर की नाही, असं मी म्हणतो. आणि काय,
अ, त्यांनी सांगितलं की सगळ्यांना चान्स आहे, पण आता शेवटी तीन तारखेला काय होतं, जनता जनता जनार्दनाचं मत आहे.
हा. हो, तेच ना, हो.
ठीक आहे, आमच्याशी बातचीत केल्याबद्दल धन्यवाद. अशाच आपण एक प्रतिक्रिया घेऊ.
बर.
खर तर देशसेवा करणारा व्यक्ती जो असतो, अर्थात जय जवान जय किसान आपण म्हणतो, आणि चौकूळ आंबोली या गावांमध्ये एक मोठी परंपरा आहे. ही गावं सैनिकांची गावं आहेत. असेच सेवानिवृत्त सैनिक बाबू काका गावडे आपल्यासोबत आहे. अ, काका, तुमच्या हातात पेपर आहे आणि मगाशी तुम्ही जात असताना मला ते अनुभवलं मी की तुम्ही वाचक आहात, चौफेर तुम्ही वाचन करतात. आज सावंतवाडी शहरामध्ये जी निवडणूक लागली आहे त्या निवडणुकीत खऱ्या अर्थाने पंचरंगी लढत होणार आहे. राजघराण्याकडून श्रद्धा राजे ज्या सुनबाई आहेत आपल्या, त्या लढत आहेत. दुसरीकडे नीता सावंत कविटकर ज्या शिंदे सेनेतून लढत आहेत. तिसरीकडे साक्षी वंजारी काँग्रेसकडून नशीब आजमावत आहेत आणि अपक्ष दावेदारी अन्नपूर्णा कोरगावकर यांची आहे. आणि सर्वात महत्वाचं की उद्धव बाळासाहेब ठाकरेकडून माजी आमदार स्वर्गीय जयानंद मठकर यांच्या सुनबाई स्नुषा सीमाताई सुद्धा लढत आहेत. काका, तुम्ही गेली कित्येक वर्ष सावंतवाडीमध्ये आहात, समाजा अ, समाजामध्ये फिरतात, आजच्या क्षणाला ह्या निवडणुकीबद्दल काय सांगा?
या निवडणुकीमध्ये म्हणजे जो जनतेसाठी सेवा करतो हा त्यालाच केलं पाहिजे.
अच्छा अच्छा. तरी आता पाच उमेदवार आहेत, त्या पाच उमेदवारांमध्ये तुम्हाला सक्षम पर्याय काय वाटतो?
हा. संक्षेप पर्याय म्हणजे मी सांगितलं तेच की जो उमेदवार जनतेसाठी कष्ट करतो आणि जनतेची सेवा करतो तोच आला पाहिजे.
होय का? हम्म. तोच. नक्कीच.
नक्की.
काका, आता जे मतदान होणार आहे, अलीकडे अ, मतदानामध्ये खूप अ, म्हणजे लोक बाहेर निघत नाही, त्या मतदारांना तुम्ही काय मतदानासाठी आवाहन करा?
त्या मतदाना म्हणजे त्यांना प्रोत्साहित केलं पाहिजे की चांगल्या माणसाला संधी संधी दिली पाहिजे आणि तुम्ही सर्वांना येऊन घेऊन मिळ- मिळून मिसळून विकास केला पाहिजे.
अच्छा अच्छा. संधी. अच्छा. घेऊन विकास केला पाहिजे. नक्कीच. अ, सैनिक आहेत काका. काका, सेवानिवृत्त कधी झाला?
मी दोन हजार पाच.
म्हणजे वीस वर्ष झाली.
हा, वीस वर्ष आल्या.
अ, खूप बोलकी प्रतिक्रिया दिलेली आहे. जो काम करणारा आहे तोच निवडून द्यावा. अर्थात हे सगळं चित्र तीन तारखेला स्पष्ट होईल. या ठिकाणी अ, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आणि गेले कित्येक वर्ष सावंतवाडी शहरामध्ये वास्तव करणारे भाई काका आपल्यासोबत आहेत. भाई काका, खऱ्या अर्थाने आता निवडणुकीचं चित्र स्पष्ट झालेलं आहे. पंचरंगी ओ- लढत फिक्स होणार आहे. त्याच्यात राजघराण्याकडून सुनबाई अ, आपल्या श्रद्धाताई आहेत, अ, सीमाताई मटकर आहेत, जयानंद मटकर यांच्या स्नुषा, ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर मॅडम आहेत, साक्षी वंजारींनी सुद्धा अ, काँग्रेसकडून दावेदारी पेश केली. आणि सगळ्यात महत्वाचं, माग- मागच्या टर्म मध्ये उपनगराध्यक्ष आणि काही काळ नगराध्यक्ष पद भूषविलेल्या अपक्ष उमेदवार अन्नपूर्णाताई सुद्धा त्यांनी आव्हान उभं केलेलं आहे. या निवडणुकीकडे तुम्ही सजग व्यक्तिमत्व म्हणून, सजग नागरिक म्हणून, एक अ, इथला सुजाण नागरिक म्हणून, मतदार म्हणून कसं पाहता?
नाही, मागच्या वेळी म्हटलं होतं ना की सब गोल्ड बारा टक्के.
बारा टक्के.
पण आता काय आहे की आता चित्र स्पष्ट आहे. पण मला वाटतं की ह्या सगळ्यांनी एका व्यासपीठावर यावं आणि आपलं व्हिजन sawantwadi काय सांगावं. मग त्याच्यातून लोक आप ठरवतील की ह्यांच्यापैकी कोण निर्वाह की सगळ्यांनी पा- जे सहा उमेदवार आहेत, सहा उमेदवार आहेत, त्यांनी सगळं की मी सावंतवाडी काय करणार, कारण त्यांनी ही वचनं देतात पण नंतर विसरतात.
क्या बात आहे. आपापली भूमिका. हम्म.
मग त्यांना ती सगळ्यांनी एकावेळी पाचही जणांनी जे सावंतवाडीकरांची काय वचनं देतील ती पाळतात की नाही पुढे, कारण सगळे तुम्ही म्हणता तसे सगळे मुद्दे तसेच आहेत. सावंतवाडी ह्या आता तलाव एवढं चांगलं होतं, ह्याच्यात अ, सगळं सांडपाणी येतं. हा समोर हा संपूर्ण जो आहे हा त्याचं सांडपाणी आहे, तिकडनं संचयनीचं पा- पाणी येतंय, भुयारी गटारचं आहे ते प्रॉब्लेम तसाच राहिला.
हम्म.
अं, आमच्या ह्या बघा आता वायर सगळ्या आहेत, हा भुया मोक मोकळ्या वायरी आहेत.
हम्म. मोकळ्या.
हा मागच्या वेळी मोकळ्या वायरीत पडून सुद्धा दोन आमचे युवक ठार झाले होते.
हो हो.
मग ह्या सगळ्या सावंतवाडीचे प्रश्न जशाच तसे आहेत, हा काही बदल नाही.
काही बदल झालेले.
आता महामार्ग येतोय तोही बाहेरून जातोय, हा महामार्ग बाहेरून गेला.
विकास.
पण हा हा आणि पर्यटनाच्या दृष्टिकोनातून आता इतकी वर्ष झाली म- पर्यटन अं, जिल्हा जाहीर होऊन आता पंचवीस वर्षापेक्षा जास्त कालावधी लोटलाय, तरी आमच्या संपूर्ण सिंधुदुर्गात काही बदल झालेला नाही. त्यामुळे जे काही प्रश्न आहेत ते जशाच. आम्ही कुठल्या राजकीय पक्षाचे आम्ही अं, पक्षाचे नाही, पण हे पक्षाने जी आपण वचनं देतात ती पाळावी एवढंच आमचं मत आहे.
खरं अर्थाने अत्यंत बोलकी आणि सजग प्रतिक्रिया. धन्यवाद अ, काका. अ, सावंतवाडीचे प्रश्न जैसे ते आहेत. गेली कित्येक वर्ष या शहरामध्ये काही जटिल समस्या आहेत, त्या सोडविण्याचं अ, धाडस त्यांनी दाखवावं आणि सर्वात महत्वाचं या सर्व उमेदवारांनी आपला अजेंडा घेऊन व्यासपीठावर यावं असं सुद्धा त्यांनी विनम्र आवाहन केलंय. अ, एक महिला ताई इकडून जात होत्या, मी त्यांना थांबवलेलं आहे. त्यांना काय वाटतंय? अ, मॅडम, अ, तुम्ही वॉकिंग करत असताना अनेक समस्या तुम्हाला जाणवत आहेत. आज पाच महिला सावंतवाडी शहरामध्ये लढत आहेत, पाचही रणरागिणींमध्ये अ, लढत होतीये. अ, खरी लढत पाच जण म्हणजे सहा लढत आहेत, पण पाच जणांमध्ये खरी लढत लढ- अ, रंगणार आहे असं चित्र आहे, कारण अपक्ष उमेदवार आहेत दोन. अ, त्याच्यापैकी अन्नपूर्णा कोरगावकर ह्या खूप परिचित आहेत आणि त्यांनी मागच्या टर्ममध्ये चांगलं काम केलेलं आहे. श्रद्धा राणे आहेत, अर्थातच अ, राजघराण्याकडून पहिल्यांदा अ, त्यांनी आपलं आव्हान उभं केलेलं आहे, त्या पण चांगलं काम करतायत. अ, दुसरीकडे अ, साक्षी वंजारी आहेत, अ, नीता सावंत कविटकर आहेत आणि सीमा मटकर ताई आहेत. तुम्ही काय आवाहन कर, तुमच्या काय अपेक्षा?
मी असं म्हणते की मी एक, अं, महिलांच्या या अं, वर्गातून अशी बोलत आहे की आज ज्या महिला ज्या उभ्या आहे इलेक्शनसाठी त्यांनी अ, महिलांचा विचार करावा. तसेच अ, जी तरुण पिढी आहे, आमची जी पिढी आहे, ते आमच्या ज्या ह्या वयाचे पस्तीस अडतीस किंवा हे जे वय आहे ते आम्ही आता शिकलेल्या सवरलेल्या ग्रॅज्युएशन असून आपल्या सिंधू बेरोजगार जे आहात, ज्या सिंधुदुर्गात अ, एक दोन अशा कंपन्या किंवा काय असं आणलेलं त्यावेळी असतं तर आमच्यासारख्या अ, पिढी जी आहे ती फुकट गेली नसते.
हा.
फुकटच म्हणते मी, आमचं जे शिक्षण असून आम्ही काहीच रोजगार काहीच नाही.
रोजगार का- हा. खूप.
भविष्यात असं वाटतं की आमच्या मुला म्हणजे मनात एक भीती आहे की मुलांचं काय होईल.
मुलांचं काय होईल?
मला तर असं वाटतं की आपण अ, मतदानासाठी आपण सर्वांकडून मतही घेतो, पण त्याच्यासाठी वडीलधारी जे आहे लोक आहे त्यांच्यासाठी एक चांगलं हॉस्पिटल, जे आपण आता काय झालं, ऍक्सिडेंट झालं, काय झालं तर आपण बांबुळी येथे जातो.
काम. हम्म. गोव्याला हा.
पण एक म्हणजे दोन गोष्टी आहे, एक म्हणजे की हॉस्पिटल आणि दुसरी जी गोष्ट आहे ती रोजगार.
रोजगार,
कारण आमच्यासारखे शिकलेले जे आहे त्यांचं तर अं, शिक्षण शिक्षण फुकटच गेलं, फक्त त्याचा आम्हाला मुलांसाठीच उपयोग होतो शिक्षणासाठी, नाहीतर काही त्याचा उपयोग झाला नाही.
आयुष्य. हं. अच्छा.
मनात असं दुःख वाटतं, पण आता ह्या पुढे असं वाटतं की महिलांनी महिलांचा विचार करावा.
अच्छा.
जर तो जर विचार जर त्यावेळी केला असता तर आमच्यासारख्यांचं शिक्षणही फुकट गेलं नसतं.
हम्म.
हेच मला दोनच गोष्टी वाटतात, एक दोन चांगल्या सिंधुदुर्गात कंपन्या कंपन्या आणाव्या आणि दुसरी गोष्ट ही मुलं जी आहेत तरुण पिढी ती आज गोव्यात धावत आहेत, मुंबईत धावत आहेत, पुण्यात धावत आहेत, ती इथे स्थिरावती. जी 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 वयस्कर मंडळी आहेत घरातली त्यांनाही त्यांचा आधार मिळेल.
नक्कीच घरापासून लांब जाणार.
ही महत्वाची गोष्ट मला सांगावी वाटते. नमस्कार.
दर्शक मित्र, वहिनींनी खूप सुंदर अशा दोन गोष्टी सांगितल्यात. एक म्हणजे इथला जो बेरोजगार तरुण आहे तो कुठेतरी आपल्या उदरनिर्वाहासाठी आई-बाबांपासून लांब जातो. दुसरी एक महत्वाची गोष्ट की गेली कित्येक वर्ष भिजत असलेलं मल्टीस्पेशालिटीचं घोंगडं अजूनही जैसे तेच आहे, तेही झालेलं नाहीये. अर्थात हे सगळं निवडून आल्यानंतर कोण करतं हे बघणं महत्वाचं आहे, पण त्या स्वतः सुशिक्षित पदवीधर आहेत. आपल्या मुला दोघं मुलांसाठी त्या अम, आपल्या शिक्षणाचा उपयोग करतायत, पण हेच शिक्षणाचा उपयोग त्या आपल्या उदरनिर्वाहासाठी करू शकल्या असत्या, आपल्या कुटुंबाचा चरितार्थ चालवण्यासाठी त्या करू शकल्या असत्या. पण दुर्दैवाने इथले राजकारणी इथे कमी पडले असा त्यांचा आरोप आहे आणि तो स्पष्ट आहे की इथले बेरोजगार तरुण, असंख्य तरुण हे गोवाला जातात, पुणे मुंबईला जातात आणि आपल्या घरापासून लांब जातात. चाकरमाने म्हणून त्यांचा एक थब्बा आहे, तो कुठेतरी तो डाग पुसला गेला पाहिजे, अशी त्यांची अतिशय चांगली आणि भावनिक अ, प्रतिक्रिया आपण जाणून घेतली. वहिनी धन्यवाद, अतिशय सुंदर प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. निरुपेश पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजी परबसह सत्यार्थासाठी सिंधुदुर्ग, सावंतवाडी.